अभि चला जेवायला सर्वजण आलात का? अभि ये पटकन. तर चला जेवायला या सगळेजण. कसं वाटलं आजचं हे नक्की सांगा. तर हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स. तर बघा आज मी इकडे बिर्याणीची तयारी करणार होते आणि बिर्याणी करण्यासाठी दोन कांदे आणि दोन टोमॅटो मी इकडे चिरणार होते. तर बघू शकता हे छोट्या साईजचे दोन कांदे आणि दोन टोमॅटो मी इथं कट करून घेणार आहे. आणि आणि मिक्सरमध्ये आलं लसूण आलं लसूण कोथिंबीर पुदिना हे सगळं बारीक करून घेणार आहे. आणि इकडे हे खोबरं पण तर बघू शकता हे पण तुम्ही मी बारीक करून घेतलेलं होतं. कांदा आणि कांदा आणि टोमॅटो पण मी गार बारीक करून घेतलं होतं. इकडे हे खोबरं आणि हे याच्यामध्ये एकत्र सगळं वाटण बारीक करून घेतलं होतं, कारण लाईट जाणार होते त्यामुळे मी पटपट पटपट सगळं करून घेतलं आहे. आमच्या इकडे लाईटचा खूपच प्रॉब्लेम होतो, त्यामुळे पटपट आवरावं लागतं सगळं संध्याकाळच्या वेळेस तर. आणि दुसरीकडे मी इकडं बोकडाचं मटण शिजायला टाकलेलं होतं आणि ते पण सुंदर असं इकडे हे शिजत होतं. तर बघू शकता तुम्ही. आणि हे आता हे बोकडाचं मटण शिजून झालं की मी याची भाजी आणि सुक्कं बनवणार होते. तर तुम्ही पुढे बघाच, मी तुम्हाला नक्की रेसिपी दाखवेन. आणि मी आज बनवणार होते बिर्याणी. बिर्याणीसाठी हा घेतला होता मी अर्धा किलो तांदूळ. तर हा स्वच्छ असा धुवून हा थोडासा भिजत घालायचा, म्हणजे बिर्याणी अशी हलकी फुलकी होती, अजिबात गिचका वगैरे होत नाही, सुटसुटीत होती. तर बघू शकता मी इकडे ह्याला आता धुवून घेते. तर बघू शकता फ्रेंड्स तुम्ही हा तांदूळ मी इकडे धुवून घेतलेला आहे. तर बघू शकता आणि इकडे हा हडकत पण आलेला होता. तर बघू शकता धुवून घेतलेला आहे इकडे. आणि इकडे हे चिकनसुद्धा मी लिंबू वगैरे टाकून धुवून घेणार आहे. बाहेरून चिकन आणले की कधी पण त्याला लिंबू लिंबू आणि गरम पाण्याने धुवून टाकायचं, म्हणजे त्याच्यावर जो बॅक्टेरिया असतो तो जातो निघून. डायरेक्ट चिकन नाही करायचं आणले नंतर. तर बघा एकाच ह्याच मसाल्याने फक्त मी बिर्याणी बनवणार होते. खूप छान आणि खूप टेस्टी लागते. फक्त यामध्ये टेस्टिंग पावडरचा थोडासा वापर करायचा. तर बघू शकता इकडे मी ह्या शिगडीवरती हे पातेलं ठेवलं होतं. या पातेलामध्ये चार कडा तेल टाकलेलं होतं मी, म्हणजे बिर्याणीला थोडंसं जास्तच तेल लागतं फ्रेंड्स. तर यामध्ये मी आता चार कडा तेल टाकून घेणार आहे. तर बघा आता मी पहिल्यांदा टोमॅटो यामध्ये परतून घेते. तर बघू शकता फ्रेंड्स टोमॅटो इकडे सुंदर असं परतत आहे आपलं. आणि नंतर यामध्ये आपण कांदा टोमॅटो पण कांदा पण टाकून घेऊयात आणि सुंदर असं लाल होईपर्यंत सगळं भाजून घेऊया. आणि नंतर वरून एक चमचा हळद एक चमचा हळद टाकायची, मला थोडीशी कमी वाटत आहे त्यामुळे मी अजून थोडीशी अर्धा चमचा ॲड करत आहे त्यामध्ये. तर बघू शकता फ्रेंड्स तुम्ही. आणि ह्यामध्ये आपण आता ते बारीक केलेलं सगळं बॅटर घालून घेऊया. तर आता हे सगळं घातल्यानंतर एकदम फ्राय मस्त असं फ्राय करून चिकन ह्याच्यात मिक्स करायचं आणि थोडंसं पाणी सुटेपर्यंत झाकून ठेवायचं हे. तर बघू शकता फ्रेंड्स, हे सगळं मी यामध्ये घालून घेत आहे. आता अशा पद्धतीने बिर्याणी केली ना खूप सुंदर आणि टेस्टी बनते. आणि आज मी चुलीवरच बिर्याणी करणार होते, पण लाईटचा थोडा प्रॉब्लेम असल्यामुळे बाहेर काही दिसत नाही, त्यामुळे मी इकडेच पटपट पटपट गॅसवरती करून घेतलं होतं. तर इकडे मी बिर्याणी मसाला पण घातलेला होता आणि वास तर खूपच सुंदर आणि टेस्टी सुटलेला होता. तर बघू शकता फ्रेंड्स, इकडे हे पाणीसुद्धा सुटत आहे ह्या चिकनला. तर हो, सर्वात अगोदर माझ्या चॅनलमध्ये कोणी नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा फ्रेंड्स. तर बघा फ्रेंड्स, इकडे हे पाणी पण पूर्ण खूप सुंदर असं ह्याला पाणी पण सुटलेलं होतं. आता आपण हे चिकन थोडंसं शिजलं आहे, यामध्ये आपण आता तांदूळ मिक्स करून घेऊयात. आणि तांदूळ पण आपला खूप खूप सुंदर असा वाळलेला होता इकडे बघू शकता फ्रेंड्स. आता हे तांदूळ आपण ह्यामध्ये मिक्स करून घेऊया. आणि इकडे हे भाजीसाठी खोबरं आणि कांदा बारीक करण्यासाठी ठेवलेलं होतं, पण तेवढ्यात लाईट गेलीच. तर बघू शकता हे राहिलेलं एवढे सगळं भाजीला घालायचं होतं. आता इकडे हे मी तांदूळ बारीक तांदूळ ह्यामध्ये टाकून घेणार होती फ्रेंड्स. तर बघू शकता तुम्ही, आता ह्यामध्ये आपण तांदूळ टाकून घेतलेला आहे. आता ह्यावरती ताट झाकून ठेवूयात आपण आणि एक उकळी काढून घेऊयात. एक दोन उकळींमध्ये हा तांदूळ शिजतो. ह्याला खूप पाणी पण लागत नाही आणि खूप वेळ पण लागत नाही ह्याला शिजण्यासाठी. तर चला फ्रेंड्स, आपण यावरती आता ताट झाकून ठेवूयात. तर फ्रेंड्स बघा, इकडे मी दोनच वेळावरही फक्त पाणी ओतलं होतं आणि ही सुंदर अशी बिर्याणी माझी तयार झालेली आहे इकडे. तर कशी वाटत आहे बिर्याणी नक्की कमेंट्स करून सांगा फ्रेंड्स, कशी वाटत आहे सर्वांनी सांगा कमेंट करून. आणि माझ्या हो माझ्या चॅनलमध्ये कोणी नवीन असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा फ्रेंड्स. कशी वाटत आहे फ्रेंड्स माझी बिर्याणी नक्की कमेंट करून सांगा. खूपच सुंदर अशी बिर्याणी होती ही. आणि चला आता आपण ताट रेडी करूया जेवणासाठी. तर बघा इकडे मी कांदा चिरून घेतलेला होता, ह्या वाटीमध्ये भाजी होती, इकडे हे बिर्याणी का घेतली होती आणि इकडे हे सुक्कं आणि चपाती. आम्ही मटनच्या बरोबर चपातीच खातो, भाकरी आम्हाला आवडतच नाही. तर कशी वाटली माझी आजची ही डिश नक्कीच सांगा फ्रेंड्स. तर धन्यवाद सर्वांना.